आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार संघटनेतर्फे एक दिवसीय आंदोलन. 14 जून रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय प्रहार संघटनेच्या माध्यमातून एक दिवसीय धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले की शेतकऱ्यांना कर्जमाफी व दिव्यांग महिला पुरुष कामगार निर्धार योजनेचे मानधन 1500 ऐवजी 6000 रुपये करण्यात, 6000 रुपये महिना करण्याची मागण्यासाठी शेतकरी संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी दिनांक 2 जून 2025 पासून श्री क्षेत्र मोहरी, तालुका तावसा, जिल्हा अमरावती येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात शासनाने अद्याप कुठलीही दखल घेतली नसल्याने प्रहार संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी जळगाव जिल्ह्यातील प्रहार संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व भडगाव प्रहार संघटनेचे अपंग सेलचे तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
काय मागण्या नेमक्या?
नमस्कार, मी महेश गोंड, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जळगाव जिल्हा उपाध्यक्ष. माननीय आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू साहेब, अमरावती मोझरी या ठिकाणी जे दिव्यांग बांधवांचा आणि शेतकरी मजदूरांचा जे मागणी आहे, कर्जमाफ व्हायला पाहिजे आणि दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळालाच पाहिजे, म्हणून आमच्या जळगाव जिल्हा कार्यकर्ता सर्व मिळून आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर निवेदन देत आहोत. आमच्या पूर्ण जळगाव जिल्ह्याचे पाठिंबा बच्चूभाऊंशी आहे आणि आम्ही जे आमचे जे माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांची जे मागणी आहे की दिव्यांग बांधवांना 6000 रुपये मानधन मिळाला पाहिजे, कारण आजच्या एवढा महागाईच्या जमान्यामध्ये 6000 रुपये, 1500 रुपये त्यांचा उदरनिवारण होत नाही, म्हणून आमचे बच्चू भाऊ दिव्यांगांसाठी 6000 रुपये मागणी केलेली आहे. तो ही मुद्दा एकदम परफेक्ट आहे. आणि आमचे शेतकरी जे घाम पाडू पाडू कष्ट करतात, दिवसभर ते शेतात असतात, पावसा काय उन्हाळा काय त्यांना फरक पडत नाही. देशाचा गोरगरीब जनतेसाठी ते अन्न उगवतात आणि जगण्याची एक संधी मिळवून देतात. तो अशा कष्टकरी किसानला कर्जमाफ व्हायलाच पाहिजे, हाच आमचा सर्व मुद्दा आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ता मिळून, प्रहार संघटनाचे कार्यकर्ता मिळून आम्ही बच्चू भाऊंना पाठिंबा देतोय. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा. दिव्यांगांना
हम तुम्हारे साथ हैं.
दिव्यांग हम तुम्हारे साथ है.
तुम आगे बढ़ो.
दिव्यांगांना मानधन 6000 रुपये मिळालाच पाहिजे. शेतकरी बांधवांना कर्ज माफ झालेच पाहिजे. शेतकरी दिव्यांग बांधवांना कर्ज माफ झालेच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.